आईला माग की तू माझ्यासाठी आली काय? आईची माया तुला का माझी माया तुला? कुणाची माया असते हो? कुणाची माया असते? तुमची? तुमची नसती. तुमची माया मित्रापाशी, व्हॉट्सअपवर मोबाईलवर माया तुमची.
कोणा कोणा दिलं?
तर मित्रांनो, आणि आपण खरोखरच तुम्हाला सांगतो, हाताच्या काळावर जन्म दिल्यापासून आई मुलीला सांभाळण्यापर्यंत तिचं लग्न लग्न झाले तर तिच्या प्रपंचासाठी आई ही आईच असते. आणि आईचं सुख म्हणजे मुलीलाच कळतं, लेकराला कळत नाही, हे ध्यानात ठेवा. आज मी काल चार बारा चौसष्ट ते काल एकशे अठ्ठावीस या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे आज. आणि माझ्या आयुष्यामध्ये मला किती अनुभव आले आणि मी व्यसनी का व्यसनी पाहिला होतो तुमच्या बरोबर मला बोलण्याची लाज वाटत होती. माझ्या बरोबर शेजारी बाया जर गल्लीत आला ना तर मला आला ए पिऊन आलाय, ए काकू काकू हात बसला पिऊन आलाय. हा अगं ते बिचार पिते आपल्याला काय बोलत नाही, पण शेजारी जाऊन म्हणतोय आत्या मला दहा रुपये दिली उचले कशाला कळ काढते येताना तुला दहा रुपये घ्यायला त्या दहा रुपये तुला पाहिजे.
मध्ये बोलू नका. काय पाहिजे? दहा रुपये. शेजारीने बायकोला सांगितलं, नाना माझ्याकडे आलं, तुझा सकाळ सकाळी पहाटेच आला दहा रुपये मागायला. अहो काकू, मला दहा रुपये चहाची पुडी आणायला पाहिजे, नाव आहे मला दहा रुपयाचे पैसे पाहिजे, पण सांगतो चहाची पुडी आणायला कशाला हो मावशी दिलं पैसे, आता ते मेला पिऊन येते. बरोबर आहे ना? बरोबर आहे. दारूच्या नावाखाली लोकांकडनं उसने पैसे मागायचे, त्यांच्या पोरांनी माझ्याकडे सायकल नीट करायची, पंक्चर झाल्या तीन झाले साठ रुपये, त्याचे राहिले दहा रुपये आईने दिलेले, माझे पन्नास रुपये देते का मग उद्या? आहे पेताळे माझ्याकडे येतच की दहा रुपये मागाय. झाला धंदा इथं खाली बसला माऊली, धंदा करणं संपला. खरोखरच व्यसनी माणूस व्यसन करू नका आणि गोवा गुटखा गांजाचे रस पिऊ नका. या व्यसनामध्ये.